सर्वसाधारणपणे तुमच्या पायातला बूट किती नंबरचा असतो? 8, 9, 10. पण 20 नंबरचा बूट कधी ऐकलाय? ना कधी कोणी ऐकला असेल, ना कधी कोणी पाहिला असेल. पण आज आम्ही तुम्हाला 20 नंबरचा बूट दाखवणार आहोत. तब्बल 1.5 फूट लांबीचा हा बूट नेमका सापडलाय कुठे आणि कुणाचा आहे, बघूयात स्पेशल रिपोर्ट. कधी पाहिला नाही असा 20 नंबरचा बूट पहा. तब्बल 1.5 फूट लांबीचा हा बूट आहे. तब्बल 1.5 फूट लांबीच्या बुटाची ही जोडी पाहून सगळ्यांनाच धक्का बसलाय. तुम्हीच पहा, या मोठ्या बुटाशेजारी ठेवण्यात आलेला हा सामान्य बूट अत्यंत छोटा वाटतोय. 1.5 फूट लांबीचा हा बूट कोण वापरत असेल हा प्रश्न सगळ्यांना पडलाय. कारण उंच अभिनेते असलेले अमिताभ बच्चनही 20 नंबरची चप्पल किंवा बूट वापरत नाहीत. अमिताभ बच्चन हे 9 नंबरची चप्पल किंवा बूट वापरतात. खरं वाटत नसेल तर तुम्हीच पहा, अमिताभ यांचाही हा बूट नसल्याचं स्पष्ट होत आहे. बुलडाणा जिल्ह्यातल्या बोथाकाजी गावात विहिरीतून गाळ काढण्याचं काम सुरू होतं. सुरेश गावंडे यांच्या विहिरीतून गाळ काढत असताना बुटाची ही जोडी बाहेर आली. त्यामुळे हा बूट कोणाचा असावा या चर्चेला ऊत आला.
आतापर्यंत 12 नंबरपेक्षा मोठी साईज मला बुटाची भेटली नाही कुठंच, ना कोणी कंपनीवाल्याकडून भेटलेली मला इथे. तर आज यांनी मला सांगितले की 20 नंबरचा बूट मला मिळालेला आहे. तर 20 नंबरचा बूट किती मोठा असेल तो? आता हा माझ्या हातामध्ये 12 नंबरचा बूट इतका मोठा आहे, तर 20 नंबरचा बूट किती मोठा असेल तो, आणि तो व्यक्ती कसा असेल घालणारा?
1.5 फूट लांबीचा आणि 20 नंबरचा हा बूट कुणाचा या प्रश्नाचं उत्तर काही कोणाला मिळत नाहीये. त्यामुळे फक्त अंदाज लावण्यापलीकडे गावकऱ्यांच्या हातात काहीच उरलेलं नाहीये. अमोल गावंडे, news18 Lokmat, बुलडाणा.